गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प तीन परिसरातील काजल पेट्रोल पंपाजवळील कृष्णा ट्रान्सपोर्ट येथे पावसाळापूर्व तयारी अंतर्गत प्लास्टिक पन्नी टाकण्याचं काम सुरू असताना संतोष आढाव नावाच्या तरुणाला विजेचा झटका लागून तो गंभीर अपघातात जखमी झाला. दुपारी सुमारे एक वाजताच्या सुमारास संतोष पत्र्यावर काम करत असताना त्याचा संपर्क पत्र्यावरून गेलेल्या विजेच्या उच्च दाबाच्या वाहिनीशी झाला. त्यामुळे त्याला जोरदार विजेचा धक्का बसला आणि तो जागीच भाजून निघाला. अपघात घडताच घटनास्थळी उपस्थित स्थानिक नागरिकांनी तात्काळ संतोषला पत्र्यावरून खाली उतरवून नजीकच्या मॅक्सी लाईफ रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे प्राथमिक उपचारानंतर त्याला तातडीने मुंबईतील रुग्णालयात हलवण्यात आलं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.